श्री स्वामी समर्थ मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी काल गेले होते दादरला आणि तिकडून हे दाणे आणले होते वालाचे आणि ठरवलं होतं की मस्त बटाटा वांगं घालायचं आणि ही मस्त रस्सा भाजी करायची. पण माझं नशीब एवढं खराब ना की वांगी परवा संपली सगळी. मग मी म्हटलं ठीक आहे चला, काही हरकत नाही. तर इकडे मी आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे तापत, तेल घातलेलं आहे, एक दीड चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंगाची फोडणी ना भाजीला आमटीला अप्रतिम होते. आणि थोडेसे अर्धा चमचा जिरेसुद्धा घालणार आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा, एक कांदा आणि एक टमाटर असं मस्त कापून ठेवलं आहे मी. तर आता काय करूया, जिरे आपले चांगले फुललेले आहेत, तर आता आपण कांदा घालूया. कांदासुद्धा छान असा फ्राय करायचा मस्त, एकदमच गोल्डन ब्राऊन नाही करायचा, हलका कलर आला पाहिजे. आणि मग आपल्याला टमाटरसुद्धा घालायचं आहे. तर इकडे मी थोडीशी अल अल्लाची पेस्ट जी मी घरी बनवलेली आहे आणि लसणाची पेस्ट अर्धा अर्धा चमचा एका साईडला मी परतून घेतली तेलावरती. कसं आहे, आलं आणि लसणाचा जो उग्र वास आहे ना तो जाऊन त्याच्यामध्ये एक खमंग वास यायला लागतो, म्हणजे कशी भाजी आमटी अप्रतिम होते, एकदम भन्नाट होते. तर आता इकडे टाकलेला आहे मी टमाटर. टमाटर थोडा मोठा होता, पण टमाटरसुद्धा जास्त आपल्याला मऊ नाही करायचं आहे टमाटर. जे टमाटरची फोडं असतात ना ती तोंडात आल्यानंतर खरंच चांगली लागतात, तर अगदी मऊ होईपर्यंत नाही वाट बघायची. कांदा आपला झालेला आहे सोनेरी कलरवरती, पण टमाटरला आपण एकदम मऊ नाही करायचं. तर आता आपण काय करूया, जे वालाचे दाणे आहेत तर ते टाकूया. चांगले पाव किलो वालाचे दाणे होते आणि त्याच्यामध्ये मी अगदी दोनच बटाटे घातलेत. खरं म्हटलं तर मला ना याच्यामध्ये वांग आणि दाण्याची भाजी खायची होती, पण परवाच मी भरली भरून वांगी बनवलीत आणि सगळी वांगी संपलेली आहेत, त्याच्यामुळे मला नाविलाजाने बटाटा घालावा लागला. आणि बटाट्याचं बटाटा आणि दाणं जे आहे ना ह्याचीसुद्धा रस्सा भाजी खूप सुंदर होते, हां अप्रतिम होते. थोडा आपण काय करूया, परतून घेऊया. तर बघा किती छान परतले ना.
एक पाच मिनटं आपल्याला असं परतायचं. जोपर्यंत भाज्या चांगल्या तेलावरती आपण परतत नाही तोपर्यंत त्याचा स्वाद वाढत नाही. तर भाज्या चांगल्या भाजाव्या लागतात. तर अर्धा चमचा आपल्याला इकडे हळद घालायचे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. नेहमीप्रमाणे माझं सेंधव मीठ ठरलेलं आहे. मी बऱ्याच दिवसापासून सेंधव मीठच वापरते. आणि जो माझा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला जो आहे तर तो त्या मसाल्यामध्ये ना सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, त्याच्यामुळं तो एकच मसाला घातला ना तरीसुद्धा भाजी आमटी अप्रतिमच होते. तुम्ही शेवटी बघा त्याचा कलर कसा आहे. आणि हा मसाला मी स्वतः विकते, बरेच लोक माझ्याकडून हा मसाला घेतात आणि हा मसाला माझ्याकडे उपलब्ध आहे. एक किलोच्या पॅकेटमध्ये, अर्धा किलोच्या पॅकेटमध्ये हा मसाला माझ्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला घरपोच हा मसाला मिळेल. तुम्ही जी मला कॅश द्यायची ती गुगल पेने पाठवायची आणि हा मसाला तुम्हाला घरपोच मिळेल. बऱ्याच ठिकाणी आपला मसाला गेलेला आहे, चांगला अमेरिकेपर्यंत आपला मसाला गेलेला आहे, पुण्याला गेलेला आहे, जळगावला गेलेला आहे, मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी गेलेला आहे. तर आपल्या मसाल्याचा कलर बघा तुम्ही, हा मसाला खरंच खूप अप्रतिम आहे. मी स्वतः वापरते आणि मी स्वतः बनवते मेन म्हणजे. आणि खरंच आपला कोल्हापुरी मिरच्या आहेत आणि कोल्हापूरचे मसाले आहेत. ठीक आहे. तर याच्यामध्ये आता मी हलकं कोमट पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला रस्सा भाजी करायची आहे. आणि झाकायचं वगैरे नाही, तुम्हाला झाकायचं असेल तर झाका, पण मी नाही झाकणार आहे. तर कलर बघा, तरी बघा आपण याच्यामध्ये काहीही घातलेलं नाही तरीसुद्धा आपल्या रस्सा भाजीला तरी पाहू शकता. तर मसाले लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करा, डी एम करा, तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर मसाले हवे असतील तर कमेंटमध्ये सांगा. फेसबुकला मनीषा मोरे तर तिथे सु मराठीमध्ये आहे, तिथेसुद्धा तुम्ही मॅसेज करू शकता. इंस्टाग्रामलासुद्धा मनीषा मोरेला तुम्ही डी एम करू शकता. तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. मस्त आता गरमागरम भाताबरोबर मी ही खाणार आहे. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.